मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. आपण बातमी बघत आहात सावदा येथील वडताल धाम द्विशताब्दी महोत्सवाअंतर्गत सावदा येथील श्री स्वामीनारायण मंदिरात हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हरिकृष्ण महाराज व राधाकृष्ण देव यांना डांगरांची आरास करण्यात आली होती. यावेळी सत्यप्रकाश स्वामी, लक्ष्मीनारायण स्वामी, अनंतप्रकाश स्वामी यांनी आरती केली. नंदकुमार पाटील यांनी हनुमंत जन्मोत्सवाचे पूजन केले. यावेळी मोठ्या संख्येने भक्त भाविक उपस्थित होते.
चला, आज पवित्र दिवस हनुमानजी महाराज. शुभमुहूर्तं क्षेम कल्याणमायुरारोग्यमेश्वर्यं निर्विघ्नेन शुभं भवतु. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरि. आता प्रथमं शिखाबंधनम. आता यजमान स्वतःच्या मस्तकावर हात ठेवून असं ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम दीप ओम दीपाधिष्ठ परमात्मने करून घ्यायचं. तत्पश्चात तत्पूर्व संकल्पं कुर्यात्. अपराधे श्री श्वेतवराह कल्पे सप्तमवैवस्वतमन्वन्तरे द्विसहस्रम इष्यति चैत्रसोद फल मोक्ष चतुर्विध पुरुषार्थं प्राप्त्यर्थं श्री स्वामीनारायण तथा हनुमान च प्रीत्यर्थं यथाविधि शर्करान्वितं पंचामृतमयानितं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. ओम श्री हनुमते नमो नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. तत्पश्चात तत्पश्चात् गन्धोदकस्नानं मलयाचलसम्भूतं चन्दनागरुसमुद्भवं च। हरिः ॐ। सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिगुं सर्वतः स्मृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं यदामृतत्वशेषानो यदन्येनातिरोहति एतावानस्य महिमा अतो जायागुश्च पुरुषः पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्वमुदत्पुरुषः पादो एके चोभयादतः गावो जगिरे तस्मात् तस्मात् जाता अजावयः तयज्ञं बर्हिषि प्रोक्षन्न पुरुषं जातमग्रतः यत्पुरुषं व्यदधुः कतिधा विकल्पयन्। क्षमापण। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे।
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.